लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागलेत. राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील सर्वच घटक पक्ष आपापल्या स्तरावर आणि आपापल्या परीनं लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला लागलेत. अशातच महायुतीच्या नेत्यांनी आणि भाजपनं राज्यात अब की बार 45 पार हा नारा देत मिशन 45चं लक्ष ठेवलंय. त्या दृष्टीनं शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी 3 जानेवारीला पत्रकार परिषद घेतली होती. येत्या 14 जानेवारीपासून महायुतीचे मेळावे सुद्धा सुरू होतील आणि फेब्रुवारी अखेरपर्यंत हे एकत्रित मेळावे संपण्याचा प्रयत्न असेल, अशी माहिती यावेळी नेत्यांनी दिली. तर तिकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतलेली नाही, तरी तिकडे काँग्रेसनं नागपुरातील स्थापना दिवसाच्या कार्यक्रमातून लोकसभेचं रणशिंग फुंकलेलं दिसलं. त्यातच भाजपनं येत्या लोकसभा निवडणुकीसाठी आणखीन एक रणनीती आखलेली दिसतीये. त्यानुसार राज्यसभेतील अनेक नेत्यांना आणि मंत्र्यांना भाजप लोकसभेच्या रिंगणात उतरवणार.